नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Fauji Maharashtracha आपल्या मराठी चॅनलमध्ये. मित्रांनो, जर तुम्ही यावर्षी 10वी Pass झाला असाल तर तुम्हाला एक गुड न्यूज आहे. ती म्हणजे काय, तर तुम्हाला एक मोफत टॅब आणि त्याचसोबत तुम्हाला 6 GB इंटरनेटसुद्धा इथे मिळणार आहे. एक मित्रांनो, महाराष्ट्र शासनाची महाज्योती ची जी काही योजना आहे ती योजना सुरू झालेली आहे मित्रांनो. याची शेवटची तारीख मित्रांनो 31 मे पर्यंत तुम्ही हा फॉर्म भरू शकता आणि यानुसार तुम्हाला मोफत टॅब आणि 6 GB internet मिळणार आहे. त्यासाठी काही पात्रता आहेत, काही अटी आहेत आणि या ज्या अटी आहेत, या ज्या पात्रता आहेत त्या कोणत्या आहेत या व्हिडिओमध्ये आज बघायच्या आहेत. त्यासोबत काही डॉक्युमेंट सुद्धा लागणार आहे मित्रांनो. त्या डॉक्युमेंटची पूर्तता पूर्णपणे तुम्हाला कशी करता येईल आणि काय करता येईल, त्यानंतर तुम्हाला फॉर्म कसा भरता येईल, या सगळ्याबद्दल सविस्तर हा व्हिडिओ मित्रांनो आहे. त्यासाठी व्हिडिओ आपला शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. त्याचसोबत मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनल जर नवीन असाल आणि तुम्हाला आर्मी, नेव्ही, एअरफोर्स तसंच पोलीस भरती, SSGD अशा प्रकारचे व्हिडिओ पाहायला आवडत असतील किंवा इन फ्युचर तुम्हाला त्यामध्ये भरती व्हायचं असेल तर नक्कीच तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब करू शकता, बाजूला बेल आयकॉन प्रेस करू शकता, म्हणजे प्रत्येक व्हिडिओ सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, सुरुवातीच्या व्हिडिओला त्यापूर्वी माझी थोडी माहिती सांगतो. मी आहे तुषार आणि तुमचा Fauji Maharashtracha आपला मराठी चॅनल. तर जास्त वेळ मित्रांनो तुमचा मी घेणार नाहीये. तुम्ही इथे बघू शकता अशा प्रकारे परिपत्रक आहे मित्रांनो. हे परिपत्रक मित्रांनो महाज्योती महाराष्ट्र राज्य नागपूर यांच्याकडून प्रसारित झालेलं आहे मित्रांनो. आणि हे काय आहे ते आपण थोडक्यात इथे बघूयात. यानुसार जर आपण पाहिलं तर ज्या विद्यार्थ्यांना JEE किंवा NEET म्हणजे नीट एक्झाम असेल किंवा MHT-CET exam असेल 2025-27 परीक्षा पूर्व ऑनलाईन प्रशिक्षणाकरता योजनेचा तपशील आहे मित्रांनो. पुढे बघूयात. तर महाराष्ट्र राज्याच्या इतर मागासवर्ग, भटका जाती, विमुक्त जमाती तसेच विशेष मागास प्रवर्गातील विद्यार्थ्यांना महाज्योतीमार्फत JEE, NEET, MHT, CET batch 2025-27च्या पूर्वतयारीसाठी मोफत ऑनलाईन पद्धतीने प्रशिक्षण देण्यात येत आहे. म्हणजे या एक्झाम जर तुम्ही द्यायचा विचार केला असेल तुम्हाला ऑलरेडी यामध्ये मोफत प्रशिक्षण देण्यात येणार आहे मित्रांनो. परंतु जर त्याकरता इच्छुक विद्यार्थ्याकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. सदर योजनेअंतर्गत महाज्योतीतर्फे विद्यार्थ्यांना ऑनलाईन प्रशिक्षणासाठी मोफत टॅब व 6 GB internet data पुरवण्यात येईल. म्हणजे जर तुम्हाला ऑनलाईन प्रशिक्षण मोफत तर मिळणारच आहे मित्रांनो, त्याचसोबत तुम्हाला यासोबत तुम्हाला टॅब आणि त्याचसोबत तुम्हाला 6 GB internet सुद्धा या योजनेअंतर्गत देण्यात येणार आहे मित्रांनो. खूप चांगली गोष्ट आहे. पुढे बघूयात. तर यासाठी पात्रता काय असणार आहे तर तुम्ही थोडक्यात सांगतो मित्रांनो तुम्हाला. तर विद्यार्थी हा महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा, ही पहिली पात्रता आहे. त्यानंतर विद्यार्थी इतर मागासवर्गीय, विमुक्त जाती, भटक्या जाती तसंच विशेष मागास प्रवर्गातील असावा, ही दुसरी अट आहे मित्रांनो. त्यानंतर विद्यार्थी नॉन क्रिमिनल उत्पन्न गटातील असावा किंवा असावी. म्हणजे मित्रांनो नॉन क्रिमिनल म्हणजे थोडक्यात काय आपण म्हणू शकूया की ज्या विद्यार्थ्यांचं वार्षिक उत्पन्न जे आहे ते 8 लाखाच्या आतमध्ये आहे किंवा त्यापेक्षा काही अटी आहेत नवीन आलेल्या, त्यानुसार असेल तर तुम्ही त्यामध्ये येऊन जाता मित्रांनो. याबद्दल एक सेपरेट व्हिडिओ येईल डॉक्युमेंटबद्दल.
तिसरी आहे मित्रांनो, विद्यार्थी जो आहे तो 2025 मध्ये इयत्ता 10वीची परीक्षा उत्तीर्ण झालेला असावा. ही एक तिसरी अट आहे मित्रांनो. त्यानंतर चौथी अट काय आहे, तर विद्यार्थी हा विज्ञान शाखेत प्रवेश जो आहे तो घेतलेला असावा. म्हणजे मित्रांनो, तुम्ही आता 10वी नंतर 11वीमध्ये प्रवेश जो आहे तो सायन्समध्ये घेतलेला असावा. याबद्दलची डॉक्युमेंट तुम्हाला इथे सादर करावी लागणार आहेत. त्यानंतर विद्यार्थ्याची निवड ही त्यांनी इयत्ता 10वीच्या परीक्षेत प्राप्त टक्केवारी तसेच सामाजिक प्रवर्ग व समांतर आरक्षणानुसार करण्यात येईल. म्हणजे तुमचं आरक्षण जे आहे ते तिथे लागू होईल, त्यासोबत तुम्हाला जे काही टक्केवारी असेल मित्रांनो ते सुद्धा तुम्हाला त्याच्यावर अवलंबून तुमची ही पात्रता आहे ती ठरवली जातील मित्रांनो. त्याच्यानंतर अर्ज करण्याकरिता आवश्यक कागदपत्रे कोणते तुम्ही थोडक्यात बघूया मित्रांनो. आता ह्या झाल्या पात्रता, आता डॉक्युमेंट्स बघूया. तर डॉक्युमेंटसाठी तुमचा आधार कार्ड पुढील व मागील बाजूस तुम्हाला स्कॅन करायचं आहे. त्यानंतर रहिवासी दाखला, जातीचे प्रमाणपत्र व नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र, वैध म्हणजे तुमचं जे काही 2 वर्षाचं आतील जे वैध नॉन NC लागते, नॉन क्रिमिनल जे लागतं ते असणं गरजेचं आहे. जसं तुम्ही समजा आता 25 मध्ये हा फॉर्म भरताय, तुमचं जे वैध म्हणजे तुमचं 23-24 जे काय असेल किंवा 24-25 जे असेल, हे दोन तुमचे जर NC असतील तरच तुम्ही हा फॉर्म भरू शकणार. त्याच्यापेक्षा जुना असेल तुम्ही हा फॉर्म भरू शकणार नाही मित्रांनो. त्यानंतर इयत्ता 10वीची गुणपत्रिका आणि इयत्ता 11वीची शाखेत प्रवेश घेतल्याचा दाखला किंवा बोनाफाईड सर्टिफिकेट व प्रवेश पावती यापैकी काही असेल तरी चालतंय. त्यानंतर दिव्यांग जर असेल त्याचा दाखला आणि अनाथ असल्यास त्याचा दाखला, हे सगळे डॉक्युमेंट तुम्हाला मित्रांनो इथे लागणार. ते डॉक्युमेंट तुम्ही पूर्तता केली तुम्ही हा डायरेक्टली फॉर्म भरू शकता. तर यानंतर तुम्ही ते पुढे बघू शकता मित्रांनो, आरक्षणाचा कशा प्रकारे तुम्हाला आरक्षणाचं डिवायडेशन केलेलं आहे. यामध्ये जर समांतर आरक्षण कोणाला लागणार आहे तर जे महिलांसाठी 30% जागा आरक्षित आहेत, त्यासोबत दिव्यांगाकरता 4% जागा आहेत आणि अनाथांसाठी 1% जागा आरक्षित आहे. बाकी जे काही आरक्षण तुम्हाला या चार्टनुसार मिळणार आहेत. त्यानंतर अर्ज करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तर अर्ज करण्यासाठी तुम्हाला ही जी वेबसाईट दिसते तुम्हाला स्क्रीनवरती, त्यासोबत आपल्याला ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मिळणार आहे, त्यासोबत तुम्हाला कमेंट बॉक्सच्या पिनमध्ये सुद्धा ही वेबसाईट मिळून जाईल. डायरेक्टली त्या वेबसाईटवरती जायचं आहे. वेबसाईटवरती गेल्यानंतर तुम्हाला नोटीस बोर्डवरती क्लिक करायचं आहे. नोटीस बोर्डवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला एक रजिस्ट्रेशन लिंक मिळेल. त्या लिंकनुसार पुढे पुढे जाऊन तुमचा मोबाईल नंबर रजिस्टर करून तुमची पूर्णपणे माहिती भरून डॉक्युमेंट अपलोड करून या सगळ्या गोष्टी पुढे पुढे करत जायचं आहे मित्रांनो. डॉक्युमेंट अपलोड करण्यापूर्वी तुम्हाला एक टिप सांगतो मित्रांनो. तुम्हाला काय करायचं, जे काही डॉक्युमेंट असतील तुमचे ते डॉक्युमेंट पूर्णपणे परफेक्ट झेरॉक्स काढून घ्यायचे आहेत आणि त्याच्यावरती तुमच्या स्वतःचे सिग्नेचर करायचे आहेत आणि ते परफेक्ट स्कॅन करून मग तुम्हाला ते अपलोड करायचं आहे, तरच तुमचं हे वैध धरलं जाईल. बाकी मित्रांनो अटी जर आपण पाहिल्या तर अटी काय आहेत मित्रांनो इथं लास्ट, तर तुम्हाला अर्ज करण्याची अंतिम दिनांक 31/5/2025 आहे, त्याआधी तुम्हाला हा अर्ज करायचा आहे. बाकी तुम्हाला मित्रांनो पोस्टाने किंवा ईमेलद्वारे आपला अर्ज करायचा नाहीये. किंवा मित्रांनो एखादा विचार केला की आपण ह्या पूर्णपणे जी काही संस्था आहे महाज्योती संस्था, इथे डायरेक्टली फिजिकली जाऊन आपला हा अर्ज देऊ, चालणार नाही मित्रांनो. जे काही अर्ज आहेत तुम्हाला ऑनलाईन भरायचे आहेत आणि ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी कोणतीही इथं फी नाही आहे, त्यामुळे तुम्ही डायरेक्टली हा अर्ज भरू शकता. तर अशा प्रकारे मित्रांनो पूर्णपणे हा व्हिडिओ होता, अशा प्रकारे पूर्णपणे ही माहिती होती. आवडली असेल मित्रांनो नक्की लाईक करा, त्याचसोबत जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक सबस्क्राईब करा. मित्रांनो पुन्हा भेटूया अशा एखाद्या नवीन अशा एखाद्या नवीन विषयासह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.